नमस्कार. सतर्क पोलीस टाइम्स आणि रेड फ्लॅग चॅनेलच्या भ्रष्टाचार मुक्त भारत या कार्यक्रमामध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. मंडळी, नवी मुंबई शहर वसवायला सुरुवात केली त्यावेळेस इथले जे स्थानिक भूमिपुत्र होते, शेतकरी होते, त्यांच्या ज्या जमिनी आहेत त्या सिडको आणि शासनातर्फे मोठ्या प्रमाणात शहर वसवण्यासाठी संपादित करण्यात आल्या. यामध्ये काही शेतकऱ्यांना त्यांच्या जमिनीचा मोबदलाही मिळाला. मात्र यामध्ये असेही काही शेतकरी होते ज्यांना फार कमी मोबदला मिळाला आहे किंवा मग कुणाला मोबदलाच मिळाला नाही, कुणाची फसवणूक झाली आहे. त्यावेळेस वेगवेगळ्या घटनाक्रम जेव्हा घडत गेले त्यावेळेस काही भूमिपुत्र होते त्यांच्या मोठ्या प्रमाणात फसवणुकीचे प्रकार सुद्धा समोर आले होते. नवी मुंबई शहर वसवण्याच्या वेळेस अशा प्रकारे स्वतःच्या जमिनी देऊन भूमिपुत्रांनी शासनासाठी किंवा सिडकोसाठी मदतच केली होती आणि त्या ठिकाणी मोठं शहर उभं राहिलं. मात्र ती मंडळी कुठेतरी मोठ्या प्रमाणात आता वंचित असलेली पाहायला मिळतात. फसवणुकीचे प्रकार जेव्हा इथे घडत गेले तर त्यामध्ये काहींची फसवणूक तर अशी करण्यात आली होती की जी व्यक्ती तिथे नाही आहे त्यांच्या नावाने खोट्या सह्या घेऊन एखाद्या जमिनीचे व्यवहार करून ती जमीन तिसऱ्यालाच परस्पररित्या विकली गेली आणि तिथे चौथ्या मेंबरने मोठं प्रोजेक्टही उभं केलं आणि आज तिथे ते काम किंवा फॅक्टरी, ऑफिस हे सुरूही आहे. तर अशा पद्धतीने हा भ्रष्टाचार जो आहे किंवा फसवणूकही मोठ्या प्रमाणात नवी मुंबई शहरामध्ये घडत होती. अशीच एक फसवणूक आहे किंवा एक प्रकरण आहे ते आमच्यापर्यंत आलेलं आहे. शीळगाव, मुंब्रा परिसरामध्ये असणारं शीळगाव इथे राहणारे रतन भोईर जे आहेत, जे रिक्षा चालक आहेत, त्यांच्याबरोबर सुद्धा असाच एक फसवणुकीचा प्रकार झालेला आहे. नक्की त्यांच्याबरोबर कशा पद्धतीने ही फसवणूक झालेली आहे, त्यामध्ये कशा पद्धतीनं ते गुंतले गेले, यामध्ये कोण कोण सहभागी होते, या सगळ्या विषयी आजच्या आपल्या भ्रष्टाचार मुक्त भारत या कार्यक्रमामध्ये आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. या संपूर्ण विषयाची माहिती देण्यासाठी, चर्चा करण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत रतन भोईर सर. नमस्कार.
नमस्कार.
भ्रष्टाचार मुक्त भारत या कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत. जसं तुम्ही आम्हाला सांगितलं की तुमच्याबरोबर फसवणूक झालेली आहे जमिनीच्या बाबत, तर ही नक्की फसवणूक काय आहे त्याबद्दल आपण जाणून घेणारच आहोत, पण थोडक्यात आपल्या प्रेक्षकांना तुमचा परिचय सांगा.
नमस्कार, माझं नाव रतन मामा भोईर, मी राहणार शिलगावचा, रिक्षा चालक आहे मी.
हं,
तर अचानक माझ्या घरवणीच्या मामाने त्यांचे प्लॉट डेव्हलपमेंटसाठी विकायला काढले होते.
हं,
तर हिला हिस्सा न देता त्याची डुप्लिकेट बाई उभी करूनच्या ते कागद बनवूनच्या ते हे केलं होतं. ते मी ते कागद जमा करण्यासाठी मार्केटमध्ये फिरत होतो. याच्यात त्या काळात एका महिन्यानंतर एखादा माणूस भेटला हेमंत म्हणून.
हं.
त्यांनी मला सांगितलं की मी तुम्हाला जमिनी कागद काढून देतो आहे, पण त्याच्यासाठी एक अर्ज करावा लागेल.
बर.
तर मी त्याच्या विश्वास ठेवून ज्या त्यांनी आम्हाला मी हो म्हटलो आणि माझ्या घरवणीला घेऊन ज्या आम्ही CBDला त्यांनी CBDला नेऊन त्यांनी अर्ज भरला.
हं.
तो कोणता अर्ज भरला हे माझ्या लक्षात नाही घेता आम्हाला पेपर भेटतील या विश्वासाने तिला मी सही करायला सांगितली आणि तो अर्ज आमचा जमा झाला.
अच्छा.
त्या काळात त्याने एकदा लगेच पेपर येतील, पण 2 महिने झाले पेपर नाही येता मी गपचूप बसलो. एवढंच त्याच्या काळात.
म्हणजे तुमच्या पत्नी रेखा रतन भोईर आणि तुम्ही तुमची वैयक्तिक काही काम आहे जमिनीबाबत त्यासाठी तुम्ही धावपळ करत होतात, पाठपुरावा घेत होतात आणि त्या दरम्यान तुम्हाला एक एजंट हेमंत पाटील जसं तुम्ही सांगितलात, तर तो भेटला आणि त्याने एक वेगळी दिशाभूल करत तुम्हाला तुमच्या सह्या ज्या आहेत त्या न कळत कागदावर घेतली आणि फसवणूक केलं असं तुम्हाला म्हणायचं आहे. तर मग ते नक्की कसले कागदपत्र होते आणि ती जी फसवणूक आहे तुमच्या पत्नीची ती कशा पद्धतीनं तिथं झाली?
हो, तिथे त्याने मला हे सांगितलं का तुम्हाला मी जमिनी कागद काढून देतो आहे. ते जमिनी कागद अर्ज न भरता त्यांनी प्लॉटच्या मागणीसाठी अर्ज भरला, ते आम्हाला कळलं नाही.
अच्छा.
हां, ते मी वाचले नाही ना, घरवणीला ते वाचता येत नाही काहीच.
हं, हं.
ते त्याच्यावर तर सही का मारून जे त्यांनी ते प्लॉट मागणीसाठी त्यांनी अर्ज भरला होता.
बरं.
हां, आमची फसवणूक झाली.
म्हणजे अशा पद्धतीनं ती फसवणूक झालेली आहे.
हां
म्हणजे तुमचं जे काम आहे ते बाजूला ठेवून त्याने दुसऱ्या जे त्यांचं काम होतं, एका प्लॉटसाठी मागणी केली होती, त्याच्यावर त्या सह्या घेतलेल्या आहेत.
हां,
पण म्हणजे वाचता येत नसण्याचा किंवा जरा कमी माहिती असल्याचा त्याने गैरफायदा घेतला त्यावेळेस.
बरोबर आहे, बरोबर.
मग ही तुमची फसवणूक झाली आहे हे तुम्हाला नेमकं कधी कळलं की अशा अशा पद्धतीची आपली आणि आपल्या कुटुंबाची ही फसवणूक झालेली आहे?
ही फसवणूक ज्यावेळी मी नाक्यावर उभा असताना एक आमच्या गावातला पोरगा आला.
हं.
त्यांनी मला सांगितलं तुमच्या सासरचं प्लॉट निघालेलं आहे. तर मी त्याला असं उरकून टाकलं होतं, कारण का एजंट होता तो बी. तर त्याला झाल्यानंतर 4 दिवसात दुसरा एजंट आला माझ्याकडे, गावातलाच पोरगा.
अच्छा.
हां, तर त्यावेळी त्यांनी सांगितलं असं जर तुमचा प्लॉट निघालेला आहे. तर मी त्याच्यासमोरच एक माझ्या मेवण्याला फोन केला, तर बरं असं आपला काम प्लॉट निघालेत का?
हं.
ते त्याबद्दल नाही बोलतो, आपला प्लॉट बी काय निघालेला नाही, नाही काय आपण काय मागणी केलेली नाही.
हं.
तर मी त्याला म्हटलो की त्याला 2 दिवसात त्याच्यावर मी टायमिंग मागितला. नंतर मी त्यांना सांगितलं मला कागद दाखवा तर आम्ही तुमच्याकडे येतो आहे. तर तो बोलला कागद नाही भेटणार.
अच्छा.
हां, कागद नाही भेटला, तुम्ही आम्हाला हे करा, आम्ही तुम्हाला पैसे देतो आहे.
हं.
असा व्यवहाराचा त्यांचा झाला होता. तर मी म्हटलं कागद नसेल तर आमचा प्लॉटच नाही, तर आम्ही कसे येणार तुमच्याबरोबर.
हं. बरं.
हां, तर या संदर्भात थोडे दिवस वगळून गेले आणि नंतर तो एजंट जितू शांताराम आलिमकर, हां, तो पुन्हा आला माझ्याकडे.
अच्छा. हां.
तर मी विचार केला एवढा आहे तर आपण मग कागद काढण्यासाठी काय ते पाऊल उचलून टाकूया.
हं.
तर या संदर्भात मी त्याला हा म्हटलो आणि याच्यामध्ये आम्ही हा म्हटल्यानंतर त्याने आम्हाला कळवायला ऑफिस, कोणता ऑफिस माहीत नाही, तिथे नेऊनच्या त्यांनी फॉर्म भरला.
हं. बरं.
कोणता फॉर्म भरला ते मला इंग्लिश येत नाही तेवढं.
हं.
ते फॉर्म भरल्यावर घरून सही घेतली आणि नंतर बोलतो तुम्हाला आम्ही कागद देतो 2 दिवसात.
हं.
तर तिथे बी त्यांनी फसवणूक करता कोणत्या कागदावर सही घेतली ते मला सांगितलं नाही त्यांनी.
ही साधारण कधीची गोष्ट आहे? किती सालातली गोष्ट आहे ही?
ही साधारण 6-7 वर्षाची गोष्ट असेल मला वाटतं, 6-7 वर्षाची गोष्ट असेल.
अच्छा.
हां,
म्हणजे 6-7 वर्ष या गोष्टीला होऊन गेलेली आहेत.
होऊन गेलेले आहेत. हां, आणि
पण मग जेव्हा ही फसवणूक तुमची झाली, त्यानंतर तुमचं जे काम होतं ते तुम्ही करण्यासाठी त्या एजंटकडे गेला होता किंवा तुम्हाला तो एजंट भेटला होता. मग ते काम तुमचं झालं नाही. मग ते तुम्हाला कधी कळलं आणि मग त्याच्यासाठी पुन्हा तुम्ही कशा पद्धतीने त्याला गाठलत पुन्हा त्याच एजंटला?
जितू शांताराम आलिमकर आहे याच्याकडे मी दुसऱ्यांचा नंबर माझ्याकडे नव्हते, फोन नंबर, तर मी त्याच्याकडे पाठपुरावा केला की मला तो कागद वाचायला दे.
बरं. हां. हं.
आणि ते कागद वाचताना मी नंतर पुढचं पाऊल काय करायचं तर मी उचलणार नाही तर आम्ही येत नाही म्हणून त्याला सांगितलं.
हं.
तर त्यांनी तर 2 महिने घालवले तरी मला पेपर त्यांनी दिलेले नाहीत.
हं.
दिलेले नसल्यामुळे मला थोडी शंका आली.
हां.
मग पहिली शंका होतीच का मेवण्याने सांगितल्यामुळं मला शंका होतीच की आपले प्लॉट आहेतच नाही, असं आहे ते विषय.
बरोबर. हां. हां, म्हणजे ते तुम्ही जेव्हा मध्यंतरी सगळ्या गोष्टी तुम्ही बोललात मेहुण्याशी वगैरे, तेव्हा तुम्हाला कळलं आणि म्हणजे तेव्हाच तुम्हाला असा डाऊट आला की आपली कुठेतरी फसवणूक होते.
फसवणूक होते. हां
आणि इतकी वर्ष झाल्यानंतर आता तुम्ही याचा पाठपुरावा घेताय, पण मग मध्यंतरी यामध्ये बरीच प्रकरणं झाली असतील किंवा याच्यामध्ये.
हां, हो, त्यावेळी मी पहिले कागद मला भेटले नसल्यामुळं तर मी MIDC ऑफिसमध्ये मला प्लॉट नंबर बी माहीत नव्हता काय आहे ते, कसली माहिती नसल्यामुळं मी MIDC ऑफिसमध्ये 2 महिने फेऱ्या मारल्या.
हं. हां. हं.
हप्त्याला 3 दिवसात रोजचे जात होते ते.
अच्छा.
जाताना मला कोणी पेपराला कोण उभेच नव्हता करत.
हं.
तर असं अचानक एक देवासारखा माणूस भेटला, त्यांनी मला सांगितलं तू कागदांसाठी अर्ज कर,
RTI म्हणजे माहितीच्या अधिकारांतर्गत.
IT पाहिजे. हां हां, अधिकाऱ्यांना अर्ज कर का आम्हाला माझ्या नावाचे आमच्या नावाचे पेपर पाहिजेत म्हणून.
हं.
आणि त्या माणसाने प्लॉट नंबर बी सांगितला K22 म्हणून.
हं.
तर मी असा एक अर्ज बनवून तिथे दिले असताना 4 दिवस झाले तरी मला कागद देत नव्हते त्याही.
हं.
तर त्या दिवस झाले कागद दिले नसताना मी तो थोडा ती धकाधुकी केल्यानंतर मला ते ते कागद दिले.
बरं.
ताई.
हं. हां, म्हणजे तुम्ही माहितीच्या अधिकाराअंतर्गत जरी तिथे मागायला गेलात सगळी माहिती, तरी सुद्धा ते तुम्हाला तिथे व्यवस्थित माहिती मिळत नव्हती.
तरी तर नव्हती मिळत.
त्यावेळेस इथे कोण अधिकारी होते, तुमच्या लक्षात आहेत त्यांची नावं?
बागल म्हणून अधिकारी होता एक मेन.
अच्छा. हं, हं.
हां, बाकी मुलांचं नावं नाही माहीत तिथल्या, बागल म्हणून अधिकारी होता तिथे.
हं. अच्छा, मग त्यांनी पण ती आधी सुरुवातीला टाळाटाळ केली.
हा, अर्ज केल्यानंतर तिथे मुलं मला उभंच नव्हते करत, तर आज या उद्या या करत होते ते लोक.
हं, हं. मग ते फायनली मग तुम्ही हे सगळे पेपर्स कसे काय मिळवलेत? कारण त्याला खूप मोठी प्रोसिजर आहे आणि तेवढी
प्रोसिजर असताना मी तिथे मग 15 दिवसानंतर मग त्या मुलासमोर टेबलवर 2-3 शब्द उलटे म्हटल्यानंतर मला ते पेपर काढून दिल्यानंतर नंतर आणि दिल्यानंतर ते स्टॅम्प मारून बी नाही देता कोरे देत होते.
हं, हं.
तर मी त्यांना सांगितलं मला स्टॅम्प मारून पाहिजे.
अच्छा. हां, हां, म्हणजे त्याच्यावर पण तुम्ही ते जे पेपर्स घेतले त्यावर तुम्ही प्रॉपर ते स्टॅम्प पण मारून घेतले सगळे.
हां, असं झालं ते. हां, घेतले.
सर, तुमची पत्नी जी आहे तिची खोटी सही वापरून किंवा तिचं खोटं नाव वापरून तिला खोटं तिथे डमी म्हणून उभं करून कशा पद्धतीने फसवणूक करण्यात आली त्यावेळेस आणि त्यामध्ये कोण-कोण सहभागी होतं?
भ्रष्टाचार मुक्त भारत बोगस वारस दाखले प्रकरण या कार्यक्रमाचे उर्वरित प्रसारण आपण पाहणार आहोत भाग 2 मध्ये.